नवऱ्याचं आणि माझं ना आज मार्केटमध्ये भांडण झालं आणि रिअली झालं. त्यांना थोडासा माझा राग आलेला होता. तर मुंबईला जाण्यासाठी आम्हाला शॉपिंग करायची होती, तर गणेशजीसाठी केलेली आहे शॉपिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एवढी चंचल कोण कोण राहिली?
पाहू राहिलो मी दुकान.
असा करा लागते गुल गोडी गुलाबीने संसार. हाय ना गणेशजी? इकडे पहा जरा, स्माईल करा. इकडे पहा जरा. लोकांना वाटते मग मी जबरदस्ती तुम्हाला असे चिडचिड करताना तुम्ही ते कारंजाला कार्यक्रम आहे ना म्हणून तुम्ही चिडचिड करून आले, मला माहित आहे.
तेरा पॉईंट भेटले मम्मी, तेरा point.
Hello friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. गणेशजीने मस्तपैकी मला गरमागरम चहा करून दिला सगळ्यात अगोदर. गणेशजी आल्यानंतर चहा मला तेच करून देतात, कारण चहा एक नंबर करतात ते. कारण आपली चहाची कॅन्टीन होती, तुम्हाला तर माहितीच आहे. तर उठल्या उठल्या ना सगळ्यात पहिले एवढे कपडे वॉश करून गेली होती, तरी पण एवढे कपडेचा पसारा आहे बघा. तिथं पण कपडे, इथं पण कपडे, आणि याच्यामध्ये कपडे लावून दिलेले आहेत. आणि मला कामात माझा नवरा मदत करतो. वगैरे सर्व झालेले आहे. स्वराज तिथं नाश्ता करतोय, बघू शकता. आणि स्वरा तर गेलेली आहे स्कूलला. आमचे हजबंड आम्हाला मदत करतायत पोछा वगैरे मारायला. असा करा लागते गुल गोडी गुलाबीने संसार. हाय ना गणेशजी? इकडे पहा जरा, स्माईल करा. स्वराजचा नाश्ता सुरू आहे. पिल्लू काय करतोय? नाश्ता? बरं बरं, कर कर. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा मी मुंबईमध्ये असणार आहे. आजच हा व्हिडिओ एडिट आणि करून ठेवते आणि पोस्ट करून ठेवते. तर सकाळ झाली होती, आम्ही अक्कलकोटून आलो होतो, त्याच्यामुळे भरपूर कपडे वॉश करायची होती. तर सगळ्यात अगोदर मी झाडू मारला आणि तो झाडू मारल्यानंतर गणेशजीने पोछा मारून घेतला आणि कपडे मी उठल्या उठल्याच फ्रीज हे फ्रीजमध्ये वॉशिंग मशीनमध्ये लावून दिले होते. स्वरा गेलेली होती स्कूलला आणि स्वराज आत्ताच उठला होता, तर स्वराजला चहा बिस्किट दिलेले आहे, तो तो नाश्ता करत आहे. <clears throat> तर उद्या मला मुंब म उद्या नाही, मला पाच तारखेला मुंबईला निघायचं होतं आणि गणेशजीला पण ड्युटीवर जायचं होतं. आधी माझं एकटीचंच जायचं ठरलं होतं, परंतु जेव्हा पुन्हा एक कॉल आला तर त्यांनी असं बोलले की बा तुमच्या हजबंडला पण सोबत घेऊन या. तर त्याच्यामुळे मला इमर्जन्टली मग न म्हणजे गणेशजीला सांगावं लागलं की तुम्हाला पण बोलावलेलं आहे. आणि आधीच ते दोन दिवस अक्कलकोटला जाण्यासाठी पण त्यांनी सुट्टी घेतली होती. मग त्याच्यामुळे ते बोलले की मला दोन दिवसासाठी जाऊ दे, तीन आणि चार तारखेसाठी, म्हणजे तीन आणि चार तारखेचं मी काम कंपनीचं करून येतो आणि मग मी पाच चारला संध्याकाळी येतो, मग आपण पाचला जाऊयात. आणि पाचला संध्याकाळपर्यंत मी परत पण येणार आहे. आणि तिकडून आल्यानंतर तुमच्यासोबत नक्कीच ती गुड न्यूज मी सहा तारखेच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
परंतु मला ना म्हणजे समोरच्यांनी थांबून ठेवलेलं आहे म्हणून मी तुम्हाला ते शेअर करत नाही आहे, नाहीतर मला पण संपूर्ण तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. काही लोक ओळखत आहे, काही ओळखू शकत नाही आहे, परंतु जे तुम्ही गेस करताय ते पूर्णपणे खरं नाही हे मी आधीच सांगून ठेवते. तर कपडे वगैरे वॉश करून घेतले होते, मशीनमधूनच ड्राय झालेलेच होते. तर वाळू घालून आली आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी केली होती, चपाती डाळ भात केला होता. तर हे ना निकोनीचं टॅन रिमूव्हर होतं आणि या याचं जे कोलॅबरेशन आहे ते माझ्या नवऱ्यालाच आलं होतं, म्हणजे या कोलॅबरेशनचे पैसे त्यांनाच मिळणार होते, परंतु माझ्या अकाउंटला ते येतात. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जर शॉपिंग वगैरे दिसली तर असं नका म्हणू बायकोच्या जीवावर घेतले म्हणून. आज त्यांनीच कोलॅबरेशन केलं, त्याचे पैसे पण त्यांनाच मिळालेले आहेत आणि त्यांच्या याच्यातूनच त्यां त्यांच्यासाठी मी कपडे घेतलेले आहे, म्हणजे फक्त ट्रान्सफर केलेले आहेत, बाकी काही नाही. तर आता हा व्हिडिओ असा होता की दोघांनी एकमेकांना लावून दाखवायचा आहे असा काहीतरी कन्सेप्ट होती. तो व्हिडिओ अजून लाईव्ह झाला नाही, लाईव्ह झाला की तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर मला ना यांच्या गालावर हार्ट वगैरे काढून दाखवायचा होता, तिथं म्हणजे थोडीशी ते टॅन रिमूव्हर क्रीम आहे ती लावून दाखवायची होती, मानेवर दाखवायची होती. आणि स्पेशली असा व्हिडिओ होता की ही जे निकोनीची टॅन रिमूव्हर आहे हे पुरुषांना आणि महिलांना दोघांना पण आवडते. याच्यावरून एक समजलं मला की नवरा बायको जर सोबत असले ना तर त्यांचं सोशल मीडियावर कोलॅबरेशन पण जास्त येतात, त्यांचे व्हिडिओ पण लोकांना आवडतात आणि व्हायरल पण होतात. जसे गणेशजी आले तसे मला आता कपलचेच व्हिडिओ भेटत आहे, म्हणजे कपलचेच प्रोडक्ट भेटत आहे आणि त्यांची अमाऊंट पण खूप ते छान देतात. त्याच्यामुळं आम्ही जास्तीत जास्त वेळ हा कंटेंट शोधण्यात किंवा तिकडं कंटेंट देण्यात घालवत आहे. आणि ते आले तेव्हापासून खूप छान पॉझिटिव्ह एक दोन गोष्टी झालेल्या आहेत, ते सहा सात तारखेच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर तो व्हिडिओ केल्यानंतर आम्हाला अजून एक व्हिडिओ होता, तो म्हणजे फ्रीज क्लीनरचा, म्हणजे क्लीनरचा व्हिडिओ होता, तो पण मला करायचा होता. तर तो निकोनीचा एक व्हिडिओ झाला आणि लगेच मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर हे जे फ्रीज होतं हे मला साफ करायचं होतं, तर म्हटलं चला गणेशजी आहे तर आपण साफ करूया. आणि दुसऱ्या दिवशी मुंबईला म्हणजे तीन आणि चारला तर गणेशजी इथं नव्हतेच, तर त्याच्यामुळं त्यांना एक दोन ड्रेस घ्यायचे होते, ते तर नाहीच म्हणत होते. मग मी त्यांना शेवटी सांगितलं की बाबा तुमच्याच कोलॅबरेशनचे पैसे तुम्हाला तो येणार आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात जेवढा मला पैसे भेटणार आहे त्यामध्ये पूर्ण माझा अधिकार नाही, तुमचा पण अधिकार आहे, त्याच्यामुळे कपडे घ्या तुम्ही. तर त्यांना काही दोन ड्रेस शूज वगैरे घ्यायचं आहे, कारण आपण जिथं जात आहोत ते खूप छान आणि मोठं ठिकाण आहे, तर थोडंसं प्रोफेशनल जायला हवं. तर त्याच्यामुळेच आम्ही शॉपिंग करायला निघालेलो आहोत.
तर गणेशजीला आणि मला पाच तारखेला एका इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे ना गणेशजी? हां, गणेशजीचा एका ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. ते पाय ते माईक माईक पाय, माईकही घेऊन जा तुम्ही, जा माईक घेऊन जा, जा माईक घेऊन जा.
तू एडिटिंग करत होती, त्याच्यात आवाज नाही आला का मग?
तर गणेशजीचा इंटरव्ह्यू आहे आता. गणेशजीचं काय प्रमोशन होणार आहे ना गणेशजी? हा, इकडे पहा जरा.
मम्मी कुठे चाललो आम्ही?
लोकांना वाटते मग मी जबरदस्ती तुम्हाला असे चिडचिड करताना तुम्ही ते कारंजाला कार्यक्रम आहे ना म्हणून तुम्ही चिडचिड करून आले, मला माहित आहे.
आओ. अरे भेजा खाऊ नको.
तेरा पॉईंट भेटले मम्मी, तेरा पॉईंट.
ती खतरनाक मॅच चालू ना.
हा, त्याला असं वाटते बायकोच्या ना माझ्या दलिंदर बायकोच्या ना मला कुठं जाता नाही येऊन आलं म्हणून चिडचिड करून आले ना तुम्ही मायावर.
अरे किती खतर पहिले पाय ना, विचार कशी कशी मॅच चालू आहे?
मम्मी थैले एक आहे.
मुंबईची टीम आहे चालू आहे.
मम्मी थैले एक आहे.
तेरा मॅच.
आता हे जनावर घ्या लागतात का सोबत?
म्हणून म्हणत होतो
नाही बेटा, ठेवून दे घरी, आपण बातच येतो, बातच येतो आपण.
घरीच थांबा तुम्ही, येतो आम्ही पाच मिनिटात.
मग घरी थांबा दोघे. मग चल, मग ठेवून देते लवकर. तर गणेशजीला मी घ्यायला चालली.
हे एक आहे मेन मयूर.
काय
तर त्यांच्या गावाला ना, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे माझी जाऊबाई निवडून आलेले आहेत. तर त्यांच्या आमच्या घरासमोरच व्यायामशाळे व्यायामशाळेमध्ये कबड्डीचे सामने होते. तर तिथं अख्खं ज गाव जमा होतं, पण तिथं काही गणेश दहाटीकर नव्हते आणि त्यांची लाईव्हची मॅच पाहणं चालू होती. त्यांच्यामुळे त्यांना या यावंसं वाटत नव्हतं. आणि आल्यानंतर इथं धये धुळाम त्यांनी गाडी लावून दिली. आणि तिथं मग मी त्यांना बोलले की एवढं तुम्हाला राग कशाचा येतोय, तर त्यांना ते अर्जंटली मॅच पाहायची होती. तर असं त्यांचं डोकं खोपडी कधी कधी फिरते, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर आम्ही इथं गणेशजीला दोन फॉर्मल पॅन्ट आणि एक जीन्स आणि हा एक शर्ट, अजून एक शर्ट, असे दोन पॅन्टी वगैरे घेतलेले आहे. स्वराजला बनियान वगैरे घेतले. तर हा ड्रेस तुम्हाला कसा वाटत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ब्लॅक कलरचं शर्ट मीच त्यांना घ्यायला लावलं. म्हटलं आता संक्रांत येणार आहे, त्याच्यामुळे आपण सोबत संक्रांतीचा एखादा शूट जर झाला तर करूया, म्हणून त्यांनी ब्लॅक कलरचं शर्ट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आलेलो शूजच्या शॉपवर. तर स्वराजला ही चप्पल घेतलेली आहे, शूज पण घेतलेला होता, परंतु आता एक चप्पल घेतली त्याला सँडल, आणि गणेशजीसाठी हा शूज घेतला, माझ्यासाठी पण एक शूज घेतला, स्वरासाठी स्कूलचे ब्लॅक कलरचे शूज घेतले. तर असं आम्ही शॉपिंग केली. त्याच्यानंतर येता येता फ्रूट्स नव्हते घरी, तर स्वरासाठी स्वरासाठी फ्रूट्स घेतलेले आहेत. म्हणजे काय म्हणतात संत्री, म्हणजे ॲपल घेतले, अनार घेतले, केवी घेतलं आणि पपई घेतलं, टरबूज घेतलं, अजून कोणतं म्हणते ड्रॅगन फ्रूट घेतलं. त्याच्यानंतर इथं आलो, इथं मी पाणीपुरी खाल्ली आणि स्वराने मस्तपैकी मोमोज खाल्ले. तर आजचा मग आमचा खर्च झालेला आहे साडेचार हजाराचे कपडे झाले, पंधराशे रुपयाचे आमचे शूज झाले. त्याच्यानंतर आम्ही इथं फ्रूट्स झाले चारशे नव्वद रुपयाचे आणि इथं स्वराने खाल्ले पन्नास रुपयाचे मोमोज आणि मी खाल्ली चाळीस रुपयाची पाणीपुरी. तर एवढा आमचा खर्च झाला.
फ्रूट आठ दिवसात टेन्शन खतम.
आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो.
गणेशजी, हे एवढे मोठे तुम्ही फ्रूट आणले, सांगा मी कशात ठेवत जाऊ?
अहो आता फ्रूट आणले तर टेन्शन काय घेऊन हे आणलं ना त्यासाठी.
वा, हे तर लयच मस्त आहे.
मग मग.
फ्रूट ठेवायचं आहे. थांबा, मी ठेवून पाहतो. आपल्या घरात लहान मुलं असले की आपण फ्रूट्स आणतो आणि ते उघड्यावर ठेवू शकत नाही, मग आपण पॉलिथिनमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवतो. परंतु याच्यामध्ये ठेवले ते तुमचे फ्रूट स्वस्त मस्त पण राहणार आणि कोणत्या टोपलीत काय आहे तुम्हाला दिसणार आहे. बघा टोपली किती छान आहे. याच्यामध्ये तुमच्या घरातील लहान मुलांसाठी तुम्ही फ्रूट्स आरामशीर ठेवू शकता वॉश करून. आता तुम्हाला हे पाहिजे असेल तर कॉमेंट the link type करा, मी डायरेक्ट लिंक देणार आहे. फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा आणि हो किंवा मला ही रील शेअर करा, डायरेक्ट तुमच्या इनबॉक्सला लिंक भेटून जाणार. बघा किती छान अशी टोपली आणि फ्रूट्स ठेवल्यानंतर ते एवढी सुंदर येत दिसते ना की जसं काही कोणता तरी शोकेस आहे. आता तुम्हाला पण हे पाहिजे असेल तर तुमच्या घरातील फ्रूट सुरक्षित ठेवा आणि हो मुंग्या माशापासून सुद्धा तुमचे फ्रूट सुरक्षित राहणार आहे. तर चला कॉमेंट the link type करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि हो मीशोवर सध्या महाधमाका सेल चालू आहे.
आणि घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर पहिली जी चपाती होती ते मुलांना वाढून दिलं दोघांना पण, आणि दोघांनी पण जेवण वगैरे केलं आणि दोघं झोपलेले आहेत. त्याच्यानंतर गणेशजी आणि मी जेवण करायची बाकी होती, तर इथं मी चपाती एका साईडने भाजी टाकून, भाजी होती सकाळची, फक्त चपात्याच टाकायच्या होत्या. नाही हो नाही हो सुरू होतो क खिचडी टाकायचं, पण म्हटलं जाऊ द्या चपात्या टाकूया. खिचडी कसं तिकडे त्यांना च म्हणजे खिचडी वगैरे जास्त कंपनीमध्ये भात वगैरे राहतो, तर ते बोलतात की भाजी पोळीच करत जा. तर इथं मी चार पाच चपात्या वगैरे टाकून घेतल्या, स्वरा स्वरात जेवले आणि दोघं पण झोपाय झोपी गेले. आणि इथं मी स्वयं चपात्या करत होती, तर जोपर्यंत मी चपात्या करत होती तोपर्यंत त्यांनी जे मॅच चालू होती त्यांच्या गावची ते बघून घेतलेली आहे. तर असा होता आजचा आजचा आमचा व्हिडिओ. आमचं डेली रुटीन तुम्हाला आवडलं काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता मी मुंबईला जाण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. असं नाही आहे की आजपर्यंत मी गेली नाही, खूप वेळा गेली, पण आत्ता जिथं जात आहे ना ते खूप माझ्यासाठी म्हणजे खूप असं <coughs> खूप अशी म्हणजे प्राऊडची गोष्ट आहे. तर इथं आता आम्ही जेवण करायला बसलेला, मस्तपैकी डाळ भात चटणी, शेंगदाण्याची चटणी केली होती आणि अजून एक भाजी होती. तर आता आम्ही जेवण करतो आणि तुम्ही बघू शकता की त्यांच्या गावामध्ये जी मॅच चालू होती ना कबड्डीचे सामने वगैरे, तर ते लाईव्ह चालू होते, तर त्यामुळे ते बघत होते आणि त्यांना खूप असा आनंद येत होता. तर असं आहे त्यांच्या मर्जी, त्यांना ते मॅच बघता बघता नेलं ना म्हणून त्याला त्यांना आला होता राग. तर त्यांना मी एक चपाती झाली तेव्हाच जेवण करायला बसून दिलं होतं आणि लास्ट चपाती झाल्याबरोबर मी पण जेवण करायला बसलेली आहे. तर आजचा दिवस तर खूप छान केला, खूप छान प्रमोशन झाले, व्हिडिओ झाले. त्याच्यानंतर आम्ही भरपूर अशी शॉपिंग केली आणि लवकरच जाणारा वे टू मुंबई. तर असा होता आजचा आमचा ब्लॉग. आवडल्यास नक्कीच लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. आणि इथं गणेशजी मॅचमध्ये ना माझे सासरे दिसत होते, म्हणजे बसलेले, ते बसून बघत होते. तर ते मला दाखवत होते की बाबा बघ कसे बघत आहे, बाबा बघ कसे बघत आहे.
तर ते मी बघत होती. तर आता उद्या तर गणेशजी जाणार आहे आणि हा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहे तेव्हा आम्ही असणार आहे मुंबईमध्ये. ओके, तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.